काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक झाली आहे आणि त्याच्यामध्ये एक दहशतवादी ठार करण्यात सुद्धा भारतीय जवानांना यश आलेलं आहे आणि शोपियानमधली चकमक अजूनही सुरू असल्याची माहिती आहे. 3 दहशतवाद्यांना सुरक्षा दलानं घेरली असल्याची माहिती सुद्धा समजते. आत्ताच्या क्षणाला शोपियानमध्ये चकमक सुरू आहे. एक दहशतवाद्याला ठार करण्यात यश आलंय, मात्र 3 दहशतवाद्यांना आणखी घेरलं असल्याची माहिती सुद्धा समजते. सुरक्षा दलाकडून 3 दहशतवाद्यांना सध्या घेरलं गेलेलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये अजूनही तणावपूर्ण वातावरण दिसतंय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शिवाजी, आत्ता नेमकं काय घडतंय? ज्या सुरक्षा दलाच्या सगळ्या जवानांनी 3 दहशतवाद्यांना घेरलेलं आहे असं समजतंय, त्याबाबत आणखी काय तपशील आहेत?
एक महत्त्वाची बाब आहे. खरं तर सकाळी पहलगाम हल्ल्याच्या दहशतवाद्यांच्या संदर्भातले पोस्टर लागले आणि त्यांच्यावरती 20 लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं. त्याच नंतर ही चकमक सुरू झालेली आहे. त्यामुळे या चकमकीला मोठं महत्त्व प्राप्त होतं. साधारण 10 दहशतवादी या ठिकाणी लपल्याची माहिती मिळते आहे. 2 ते 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात भारतीय सुरक्षा रक्षकांना यश मिळाल्याचं पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CRPF, BSF आणि जम्मू काश्मीर पोलीस असं हे संयुक्त अभियान सध्या राबवलं जात आहे. आणि या अभियानामध्ये सकाळपासून जर आपण पाहिलं तर मोठी चकमक पाहायला मिळत आहे आणि या भागामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त आहे तो वाढवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. शोपियानच्या काही भागामध्ये जर आपण पाहिलं तर सकाळी माहिती मिळाली होती की दहशतवादी या ठिकाणी आहेत म्हणून गुप्तचर यंत्रणा, त्यानंतर ही शोध मोहीम जी आहे ती वाढवण्यात आली. अधिकृत माहितीनुसार शोपियान पोलीस, भारतीय सेना आणि CRPF असं संयुक्तपणे हे ऑपरेशन राबवलं जात आहे. त्यामध्ये आता 2 ते 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याची माहिती समोर येत आहे. अद्यापर्यंत हे दहशतवादी पहलगाम हल्ल्यातली आहेत का याची माहिती अद्याप पुष्टी जी आहे ती झालेली नाहीये. मात्र दहशतवाद्यांच्या विरोधात भारताची मोहीम जी आहे, भारताने ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत अधिक तीव्र केल्याची माहिती समोर येत आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी शिवाजी.